आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बैल बाजारातही मंदीचा मार, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूंचा महापूर. राज्यात सर्वत्र झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. या पावसानं हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेल्यानं बळीराजावर उपासमारीची वेळ आली आहे. एकीकडे शेतमालाचं प्रचंड नुकसान झालं असताना दुसरीकडे आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी शेतकरी आपली शेवटची जमापुंजी म्हणजेच आपली गुरंढोरं विकायला बाजारात जात आहे. पण दुर्दैवानं इथंही त्यांच्या नशिबी निराशाच येते. ऊस तोडणी बंद असल्यानं बैलगाड्यांना मागणी नाही आणि आता याचा थेट परिणाम बैल बाजारावर झाला आहे. आज धुळ्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत हेच विदारक चित्र पाहायला मिळालं. मोठ्या आशेनं बैलजोडी विकायला आलेल्या शेतकऱ्यांना अपेक्षित किमतीपेक्षा तब्बल 15 ते 20 हजारांनी कमी भाव मिळत होता. शेतातलं पीक गेलं, दावणीला बांधलेला जीवाभावाचा बैलही कवडीमोल दरात विकण्याची वेळ आल्यानं आपला बळीराजा आज पुरता हवालदिल झाला आहे. या आसमानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटातून सरकार याला कधी बाहेर काढणार हाच खरा प्रश्न आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
धंदा मंदावलेला आहे, तरी खरेदी किमतीपेक्षा 10 ते 15 हजार रुपये कमी भावाने लोक मागताय. राज्यात सध्या पूरग्रस्त परिस्थिती चालू आहे. पावसाचं वातावरण आढळलेलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे, म्हणून बैलांचे ढोरांचे हाल आहे. ऊसतोडीचे दिवस पण आता कारखाने ओपन व्हायचं आता लांबतीवर गेलेलं आहे, म्हणून ऊसतोडवाले पण आता बैल घ्यायला येत नाही सध्या, म्हणून बाजार मंदावलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.